नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, मला ना अशा न्यू पॅटर्नच्या शेगड्या पाहिजे.
भरपूर आहेत, तुम्हाला स्टीलमध्ये आहेत, काचेमध्ये आहेत. तुम्हाला काचेमध्ये सगळ्या म्हणजे रिमूव्हेबल वे आहेत. 12-12 वर्ष ग्लासचे.
मंडळी, मी आज आलेली आहे Sankpal Enterprises. पुन्हा एकदा नव्याने इथे आलेली आहे, कारण ह्यांच्याकडे गॅसच्या शेगड्यांचं खूप सारं नवीन कलेक्शन आलेलं आहे. मलाही गॅसची शेगडी घ्यायची होती, म्हणून मी या दादांकडे आज आलेली आहे. तर दादा आता मला त्यांच्याकडे असलेल्या नवीन कलेक्शन विषयी माहिती सांगणार आहेत. दादा, आता सांगा ना. पूर्वी इथे कसं यायचं ते सांगते. kandivali west आल्याच्या नंतर हिंदुस्थान नाकाला या Yes बँकेच्या बाजूलाच आपल्याला हे शॉप मिळणार आहे.
शेगड्यामध्ये तुम्हाला आमच्याकडे 1000 रुपयापासून आहेत. दोन्ही दोन 1000 वाले आहेत.
अच्छा, ही 1000चे.
हा 1000 आहे, 1200 रुपये आहे.
अच्छा
तुम्हाला या दोन बर्नरमध्ये 1000, 1200 तुम्हाला घेईल तसे आहेत. अगदी 1500 रुपयाला बी आहे.
अच्छा, मग ही स्टेनलेस स्टील ना?
चांगल्या चांगल्या शेगड्या. ह्या स्टेनलेस मध्ये 1500 आहे. महाग पाहिजे तर 3.5, भारीवाली क्वालिटी.
अच्छा, हे बघा, ह्याची क्वालिटी तुम्ही बघू शकताय. हा कसला बर्नर असतो दादा?
ह्याला फॉर्जिंग बर्नर बोलतात. ह्याची लाईफ जास्त असते, 5 वर्षाच्या पुढे.
अच्छा,
हे सगळं ब्रास वापरलेलं आहे याला सगळं.
म्हणजे याला लवकर गंज वगैरे पकडत नाही.
नाही नाही नाही, गंज वगैरे पण आहे. हे पितळचे सगळे, हे तुम्हाला ओमेगा बर्नर म्हणतात.
अच्छा
हे सगळे भारी, गॅस बचत होते.
अच्छा
असे वेगवेगळे तुम्हाला दोन बर्नर मध्ये बी खूप व्हेरायटी आहे सगळ्यामध्ये.
अच्छा. तर ह्याची रेंज काय म्हणाला?
याच्यामध्ये दोन बर्नर मध्ये तुम्हाला 1000 रुपयापासून चालू होते.
अच्छा,
तीन बर्नर मध्ये अगदी चांगली घेतली तरी तुम्हाला 2500 पासून स्टार्ट होते.
हो का?
तुम्ही सेलम स्टील घेतली चांगली जॉईंट तर हा सेलम 3500.
अच्छा, हो का? सेलमची पण आहे. अच्छा
या सगळ्या गॅस बचत करणाऱ्या नायलॉन वापरलेल्या 4-4.5 पासून मोठी रेंज आहे याच्यामध्ये.
अच्छा. दादा, ह्या शेगडीविषयी सांगा ना.
पहिल्यापासून ही शेगडी तुम्हाला पूर्ण बर्नर वगैरे रिमूव्हेबल आहे. साफसफाईला कचरा नाही, घाण नाही सापडणार.
अच्छा
या काचेला तुम्हाला लाईफ टाईम वॉरंटी आहे. शेगडीला तुम्हाला 5 वर्ष वॉरंटी आहे.
अच्छा.
हे सगळे भारीवाले ग्लास आहेत. याच्यामध्ये तुम्हाला कधी घाण कचरा 5 वर्षांना सुद्धा तुम्हाला शेगडी आहे तशी चकाचक दिसणार तुम्हाला.
तर मंडळी, ह्याच्यात बघा आपल्याला बर्नर काढून ही शेगडी साफ करता येते
साफ करू शकतो. या पण शेगड्या पूर्ण तुम्ही काढून सगळे जेवढे तुम्हाला एक बर्नर वापरायचा आहे, दोन बर्नर वापरायचा आहे, किती बर्नर वापरायचे तेवढे वापरू शकता.
आणि ह्याचा मल्टीपर्पज पण उपयोग होतो ना,
याचा मल्टीपर्पज आहे. याच्यावर तुम्ही पोळपाट ठेवून shopping वगैरे सगळं करू शकता याच्यामध्ये.
shopping करू शकता. तरी खूप छान आहे दादा.
हे पूर्ण
ह्याचं प्राइसिंग काय जातं?
याचे ह्या बाहेर मार्केटपेक्षा आमच्याकडे कमी आहे. ही आमच्याकडे 16,500 ला आहे, ही 13,000 ला आहे.
अच्छा, आणि ती? अच्छा
याच्यामध्ये तुम्हाला आता स्टील मध्ये मी म्हटलं तर हे मॅट 2 mm वगैरे, मेटल नॉब, सगळं ब्रास नोझल, सगळे भारीवाले सगळे याच्यामध्ये.
अच्छा, ओके. मग ह्याचं फिनिशिंग वेगळं आहे.
हा, हे मॅट फिनिश केलेलं आहे. हे मॅट फिनिश मध्ये तुम्हाला हवे तसे शेगडे आहेत.
अच्छा,
3 मध्ये हा हे जिपतात, ह्याच्यामध्ये तुम्हाला चांगली फ्लेम येते आणि बचतही होते.
ह्याचं बर्नरची डिझाईन पण काही वेगळी दिसते.
मग तुम्हाला शेगड्यामध्ये व्हेरायटी खूप आहे. आता 3 बर्नरमध्ये असे मॅट पाहिजे तर मॅट, तुम्हाला ग्लॉसी मध्ये बी अगदी अलग.
वा
हे बघा, मॅट मध्ये हेवी डिझाईन मध्ये पाहिजे तरी हे तुम्हाला स्टील हा, हे ग्लॉसी मध्ये हेवी एकदम वेगळं.
वा, खूप छान. हे ग्लॉसी आहे ना? अच्छा,
ह्याशी तुम्हाला तिन्ही भांडी भरपूर मोठी बसवायची त्यासाठी पण आहे.
जाळी वगैरे हेवी पाहिजे तसे आहे.
हा.
हे बघा. अलग अलग स्टाईलच्या, प्रत्येकाचे स्टाईल वेगवेगळे आहे.
हे प्रत्येकाची स्टाईल वेगवेगळी आहे बघा. ह्याचे हे असं वेगळी स्टाईल आहे आणि ही ह्याची वेगळी आहे.
हा, स्क्वेअर मध्ये कोणाला लागतं, राऊंड मध्ये हेवी जाळीमध्ये पाहिजे असेल, जड आहे, हेवी आहे.
अच्छा, हे जड आहे एकदम.
परत तुम्हाला मॅट मध्ये हा वर्षानुवर्ष कधी घाण नाही, सगळं स्टील एकदम चकाचक राहणार.
अच्छा, हे पण वेगळंच आहे. हेही छान आहे एकदम.
किती हाईट कमी जास्त करायचं म्हटलं तरी सगळं होतं.
ह्याचं एकदमच छान पॅटर्न आहे.
त्याला सगळं डबल ड्युटी. हे बघा, सगळं पितळ वापरलेलं आहे, कुठलंही असं हे नाहीये क्वालिटी.
अच्छा.
आणि तुम्ही हाईट वाढवू शकता, खाली हात फिरवून तुम्ही हे करू शकता.
अच्छा, हाईट वाढवू शकतो म्हणजे?
मोठे पाय करून तुम्हाला कमी जास्त हाईट सगळं ऍडजस्टेबल आहे.
अच्छा, ओके.
ह्याला बॉडी फिटिंग म्हणतात. काचेमध्ये जसं घेईल तसं तुम्हाला अगदी भारी भारी आहे. सगळ्या 12-12 वर्ष ग्लासला वॉरंटी आहे.
अच्छा.
तुम्हाला क्वालिटीमध्ये काहीच कॉम्प्रोमाइज नाही याच्यामध्ये.
खूप छान.
आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला ब्रँड सुद्धा बी मिळतील तुम्हाला.
हो का?
याच्यामध्ये अगदी हिंदवेअर पासून तुम्हाला हे बघा, हा हिंदवेअर आहे, सनफ्लेम आहे, ही 7,000ची आहे.
अच्छा, हिंदवेअरची ही कितीची जाते हिंदवेअरची? सनफ्लेम.
सनफ्लेम आहे 5.5. हे तुम्हाला मॅट वगैरे सगळ्या, हा क्वालिटी जशा तुम्हाला अगदी व्हेरायटी पाहिजे तशा तुम्हाला सगळ्या ह्याच्यामध्ये.
वाव, हे ह्याची डिझाईन खूप छान आहे. हा, हे पण छान आहे.
हे बघा, हे लाईफ टाईम ग्लासला वॉरंटी, ह्याला 10 वर्ष वॉरंटी ऑटोमॅटिक मध्ये आहे तुम्हाला.
हो का? वाव, छान.
तुम्हाला अलग अलग व्हेरायटी. हे बघा, मॅट 3D बर्नर आहेत.
खूप सुरेख आहे. हा, भरपूर व्हरायटी आहे.
या मॅट मध्ये तुम्हाला पाहिजे तर अलग अलग 101 डिझाईन आणि क्वालिटी बी आहे, हेवी एकदम क्वालिटी.
वाव. ह्याचं पण हे छान आहे. हा, जड आहे एकदम.
हे बघा, हे स्टीलच्या शेगड्या 2 mm मध्ये सनफ्लेम ब्रँड तुम्हाला सगळ्या याच्यामध्ये आहे तुम्हाला.
हम्म. अच्छा.
हे बघा, हे 2 mm चं सेलम स्टील मध्ये अगदी भारी भारी.
हे नवीनच आले वाटतं.
हा, हे हेवी क्वालिटी आहे.
हे एकदम न्यू कलेक्शन आहे. आणि हे बघा, बघू शकता इतकं सुरेख आहे याचं स्टीलची क्वालिटी.
तुम्हाला काचेमध्ये बॉश असेल, तुम्हाला सगळ्या ब्रँडेड मध्ये तुम्हाला बॉश आहे, ग्लेन आहे.
हो. ह्याची काय प्राइस जाते वॉशची?
हे बॉश आता तुम्हाला 16,000 आहे, पण आमच्याकडे 7,500च्या तुम्हाला मिळते.
हो का, एवढं स्वस्त?
8 वर्ष ग्लासला वॉरंटी आहे याला.
हो का?
पण क्वालिटी हेवी आहे, तुम्ही सगळं वर्क करू शकता. याला वर्क करून तुम्ही याचं स्टँडही ठेवू शकता, तुम्हाला वॉश करायचं खालून पुसून घेऊ शकता, सगळं काही करू शकता याच्यामध्ये.
अच्छा. अच्छा. हो, छान आहे ही आयडिया.
याच्यात सगळं तुम्हाला व्हेरायटी खूप आहेत अलग अलग, अगदी स्वस्तामध्ये तुम्हाला 3-3 हजारामध्ये म्हटले तरी चांगले चांगले gasstove तुम्हाला मिळतात.
हे बघ. हो, छान आहे.
हे 12-12 वर्ष वॉरंटीमध्ये याच्यामध्ये
हेही छान आहे. हे पण मस्त आहे एकदम. हे पण हेवी आहे.
हेवी, एकदम हेवी क्वालिटीमध्ये स्टील मध्ये तुम्हाला जसे पाहिजे तसे 1.2 बॉडी वगैरे सगळ्यामध्ये याच्यामध्ये.
खूप छान कलेक्शन आहे.
शेगड्यामध्ये तुम्हाला कलेक्शन 3 बर्नर, 4 बर्नर, स्टील, ग्लास सगळे आहेत.
भरपूर भरपूर कलेक्शन आहे.
अजून एक आमच्याकडे नवीन डिझाईनची शेगडी आली. तुमच्या किचनला अगदी चांगली सूट होईल अशी, सगळं तुम्हाला काच वगैरे काही घाण राहणार नाही. याला बर्नर लॉक आहे, सगळं सिस्टम सोपे आहे त्याला.
हो का? म्हणजे हे असं करून आपण साफ करू शकतो.
हा बर्नर बी पडणार नाही, त्याला लॉक सिस्टम आहे, नाही पडणार बी नाही.
अच्छा, आणि हे इथून निघणार नाही. अच्छा, 3 ह्याची आहे.
याच्यामध्ये 3 याची पूर्ण आहे तशी काच क्लीन राहते.
छान आहे. ओके.
कुठल्या कंपनीची आहे ही?
ही फेवर कंपनीची आहे.
अच्छा, फेबर कंपनीची.
सगळे ब्रँडेड शेगडी तुम्हाला आमच्याकडे.
येस, खूप छान. हे पॅटर्न खूप छान आहे, डिझाईन ह्याची. आणि विशेष म्हणजे हे इथे लॉक असल्यामुळे जरी आपण हे असं जरी केलं तरी पडणार नाही, बर्नर पडणार नाही.
लॉक सिस्टम आहे का तरी बर्नर पडणार नाही.
दादा, काय प्राइस जाते याची?
ह्याची 12,900 आहे
अच्छा, तर मार्केट रेटपेक्षा स्वस्तच आहे ना?
मार्केटपेक्षा.
खूप छान आहे.
तुम्ही जेव्हा घराचं रिनोव्हेशन करता, नवीन घर हे करता, त्यासाठी chimni लागते.
हो.
chimni आमच्याकडे 5,500 पासून आहे.
हो का?
पण chimni घेताना कधी बी त्याची उंची किती आहे, कवर हाईट किती आहे, ते आम्हाला फोन करा किंवा व्हिडिओ कॉल करा, आम्ही तुम्हाला सांगू शकतो.
म्हणजे तुम्ही सजेस्ट करता म्हणजे.
कारण बरेच लोक सजेस्ट करतो, कारण काही लोक chimni घेतात, बसत नाही, मग प्रॉब्लेम होतो सगळ्यांना.
बरोबर.
घर नवीन घेतलेलं असेल, रिनोव्हेशन करत असाल तर त्याला कशी chimni बसवायची, कुठली, कारण किती सक्शनची लागते. जर तुम्ही फिल्टर टाकत असाल तर सक्शनची गरज नसते. त्यासुद्धा तुम्हाला इथे सगळ्या टच स्क्रीन, पुश बटन, ज्याच्यामध्ये काहीच वॉश करायचं नाही असे बी चिमण्या आहेत. Auto clean, non auto clean सगळा.
अच्छा, म्हणजे लो मेंटेनन्स ना?
हे ऑटो सेन्स, ज्यामध्ये gasstove चालू झाला तर ऑटोमॅटिक गॅस शेगड्या चालू होणार, असे बी शेगड्या चिमण्या आहेत.
हो का?
तुम्हाला याची ही ऑटो सेन्स तुम्हाला मार्केटमध्ये खूप आहे, पण आमच्याकडे फक्त 13,000 मध्ये आहे ती.
ह्याचं काय प्राइस जाते मग? हो, छान आहे.
ऑटो सेन्स, ऑटो क्लीन करायचीही गरज नाही, ते सगळं इनबिल्ट आहे ऑलरेडी त्याच्यावर. या तुम्हाला सगळं व्हर्टिकल chimni, कमी जागेत लागणाऱ्या, फेबर आहे, ग्लेन आहे, सगळे ब्रँड तुम्हाला चिमणीमध्ये.
सगळे. हा.
आणि चिमणीमध्ये आम्ही इथं mumbai मध्ये लोकांचं साईड इन्स्पेक्शन बी फ्री करतो की कुठली बसेल, काय नाही बसेल.
हो का? वा.
जर तुम्ही रिनोव्हेशन करणार असेल, काय करणार असेल, नवीन फ्लॅट घेतला असेल तर आम्ही पहिलं जाऊन सगळं सांगतो की काय केल्यानंतर तुम्हाला खर्च कसा कमी होईल.
म्हणजे तुमच्या किचनच्या कुठल्या जागेत कशी बसेल काय सगळं स्टडी करून तुम्ही सांगता.
हा, कारण प्रत्येक कुठल्याही चिमणीला ठरलेली जागा असते, तेवढी जागा नाही मिळाली तर ती chimni बसत नाही.
बरोबर आहे.
बऱ्याच लोकांच्या चिमण्या कॅन्सल होतात, बाहेरून घेतात, कुठून तरी मागवतात आणि मग फसतात, तर ते 10-10, 12 हजार वायाला जातात.
बरोबर आहे. बरोबर. वाया जातात.
तर त्याच्यापेक्षा ते आम्ही व्यवस्थित डिटेल सगळे दिले जातो.
बरोबर.
तुम्हाला ॲक्वागार्ड घ्या. आता ॲक्वागार्ड आमच्याकडे 5,500 पासून प्रत्येक तुमचं
हो. म्हणजे किचन मध्ये लागणाऱ्या सगळ्या वस्तू तुमच्याकडे आहेत.
ॲक्वागार्ड मध्ये तुम्हाला 5,500 पासून तुम्हाला सगळे अंडरसिंक पाहिजे, वर पाहिजे, कुठल्या ह्याच्यामध्ये सगळे कॉपरवाले पाहिजे, स्टोरेज त्याच्यामध्ये सगळे.
वा.
गॅस Geyser मध्ये तर आमचं जुनं काम आहे गरम पाण्याचं, याचं रिपेअरिंग, सर्व्हिसिंग सगळं कुठल्याही कंपनीचं असलं तरी गॅस Geyser मध्ये रिपेअर, सर्व्हिस.
वाव. हो का? कितीपर्यंत जातो दादा gas geyser?
gas Geyser आमच्याकडे 4,000 पासून भरपूर आहेत.
काय सांगताय, एवढा स्वस्त? वा,
आमच्याकडे 200 लिटर पर्यंत gas Geyser आहेत, भरपूर व्हेरायटी आहे.
छान.
हॉट फिटिंग वगैरे सगळं सगळं आम्ही साईड इन्स्पेक्शन करून सगळं फिटिंग केलं जातं त्याच्यामध्ये.
आणि मग त्याचं फिटिंग वगैरे सगळं करता? त्यांच्याकडे हे बघा खूप सारे गॅस Geyser आहेत, त्याचप्रमाणे खूप सारे डिझाईन मध्ये ॲक्वागार्ड देखील आहेत.
शेगडे तुम्ही घेता, कुठलीही शेगडी घेतली तरी तुम्हाला जेवढी 3,000च्या वर शेगडी तुम्ही घेता त्याच्यावर आम्ही स्पेशल गिफ्ट ठेवली.
हा, सांगताय काय गिफ्ट ठेवलंय?
त्याच्यामध्ये आम्ही तुम्हाला हे ट्रायप्लायचं तुम्हाला मार्केटमध्ये महाग भेटतं, पण हे आम्ही तुम्हाला दोन्हीतले एक वस्तू 3000च्या वरच्या शेगडीला तुम्हाला फ्री देतोय, कारण हे हेवी आहे, हे ट्रायप्लाय बोलतात याला.
Wow! हो. एकदम जड, हा हेवी आहे. ओरिजिनल आहे. हा.
तर हे तुम्हाला त्या शेगडीवर तुम्हाला हे फ्री मिळतं.
हे बघा.
आज जर तुम्ही
तर छान छान ऑफर ठेवली आहे तुम्ही.
शेगडी नाही घेतली, तुम्ही प्युरिफायर घेतलं, chimni घेतलं, त्याच्यासाठी बी आम्ही काही ना काहीतरी छोटं तुम्हाला गिफ्ट ठेवलेलं आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला
अच्छा. तर हे बघा 3000च्या वर की ज्याच्यात तुम्ही गॅस घेतलं म्हणजे शेगडी घेतलेली नाही पण काहीतरी वेगळं घेतलंय. जसं की chimni घेतलाय, हॉब घेतलाय, प्युरिफायर घेतलाय, mixer घेतलाय, gas Geyser घेतलाय. ह्याच्यापैकी कुठलीही वस्तू 3000च्या वरची खरेदी केली तर दादा तुम्हाला देणार आहेत.
तर आम्ही त्यांना हे एक मिनी ड्राय mixer फ्री देतो, जो एकदम हाय स्पीडचा आहे, तुम्हाला मिनी ड्राय mixer फ्री देतो.
Wow! छान. छानच.
परत दुसऱ्यांदा अजून काही खरेदी करायचं असेल तर हा तुम्हाला कुठेही induction तुम्हाला आम्हाला 1800 वॉटचा फक्त 1200 रुपयात मिळतो.
वाव! खूप छान, मस्त.
जे दुकानवालेही मागायला येतात या रेटमध्ये कुठं दुकानवाल्यांना मिळत आहे, तो हा 1200ला तुम्हाला मिळतो.
खरंच. अच्छा.
3 जारचा न्यूट्रीमिक्स तुम्हाला 1800 रुपयात मिळतो.
हां. म्हणजे लोकांची चॉईस तुम्हाला काय ह्यातलं घ्यायचंय ते.
याच्यामधून चॉईस तुम्हाला हेच बाहेर चार्जिंगचे लायटर आहेत सगळे, तुम्हाला ह्याला कॅन्डल पेटवू शकता वगैरे. हा फक्त 99 रुपयाला मिळतो.
अच्छा. काय सांगताय?
हो, आणि तुम्ही आल्यानंतर इथं आमच्याकडे एक रिव्ह्यू दिला तर हे 200 रुपयाचं लायटर फक्त 10 रुपयात मिळतं, फक्त 10 रुपयात,
खूप छान. ते तर <chuckles> खूपच छान. फक्त ₹10 ला आपल्याला हा लायटर देतात दादा.
आणि हा 99 रुपयाला मिळेल.
आणि आपल्याला फक्त एक रिव्ह्यू द्यायचा आहे त्यांना.
प्लस तुम्हाला आता आमच्याकडे जे हनीकॉमची भांडी आलेली आहेत याच्यामध्ये ही मार्केटला तुम्हाला कुठेही सर्च केली तर 2000च्या खाली नाही, ज्याच्यामध्ये तुम्हाला हनीकॉम ट्रायप्लाय बोलतात याला.
हो, नक्कीच. येस.
हे आमच्याकडे फक्त आता जो कोणी येतो आमच्या दुकानाला व्हिजिट करतो म्हणून आम्ही 999 रुपयाला एक देतो.
Wow! मग हे छानच ऑफर ठेवली आहे.
हा अर्ध्या रेटमध्ये जे आहे ते आलेले 50% त्याच्यामध्ये कुठेही याच्यामध्ये ट्रायप्लाय तुम्हाला खराब होणार नाही, नॉनस्टिक तुमचे बाद होतात लवकर.
म्हणजे ऑलमोस्ट 50% discount. अच्छा.
हे वर्षानुवर्ष चालणारे डोसा तवा
आणि हे हे घेण्यासाठी आपल्याला दुसरं काही घ्यायची गरज नाही.
काही गरज नाही, हे
फक्त हे घेण्यासाठी पण या दुकानात येऊ शकता.
पण येऊ शकता, हे घेणे येऊ शकता तुम्ही, लायटर घ्यायचा आहे तर त्याच्यासाठी येऊ शकता, सगळे induction घ्यायचं आहे, सगळी भांडी चालणारा induction आमच्याकडे फक्त 2000त आहे.
हो का?
कुठलंही भांड चालवा, तो आम्ही फक्त 2000त देतो.
छान. हो, तर खूप साऱ्या ह्यांनी offers ठेवल्यात आणि छान छान व्हरायटी या दादाच्या दुकानात आहे.
तुम्हाला mixer मध्ये बी अगदी 1500 रुपयापासून mixer चालू आहेत.
हे बघा mixer चंही कलेक्शन ह्यांच्याकडे बघा सुरेख आहे. हे बघा छान छान असे मिक्सर्स आहेत. आता
आमच्याकडे बऱ्याच वस्तूवर गिफ्ट आहे, सगळे आहे. शेगडी घेतली तरी गिफ्ट आहे, chimni घेतली तरी गिफ्ट आहे. पण परंतु तुम्ही जाता जाता जर वाटलं तर आमच्याकडे एक असा गेम आहे जो तुम्ही कोणीही याला फेस मॅच केला त्यांना आम्ही 1200 रुपयाचा आयरन फ्री देतो.
वा
हा हे 10 चान्स दिले जातात. असं जर कोणी मॅच केलं सेम तर आम्ही त्यांना एक आयरन आम्ही 1200 रुपयाचे आयरन फ्री देतो.
<chuckles> छान. वा छान.
की खरेदी हा गेम हे 10 चान्स दिले जातात.
म्हणजे खरेदी करायला या आणि गेमही खेळा आणि जिंका पण. वा.
याच्यात जो कोणी तुम्हाला हे करेल, मॅच करेल, त्याला आम्ही हे अशी आयरन
हे बघा, हे बघा ही इस्त्री देत आहेत फ्री, ते सुद्धा टोटली फ्री.
देतो.
छानच मस्त ऑफर ठेवलेल्या त्या दादानी. आणि हा बघा, हा गेम आहे, तुम्ही गेमची पण मजा लुटू शकता.
तुम्हाला 10 चान्स दिले जातात, त्याच्यामध्ये जर तुम्ही हे फेस मॅच केला तर तुम्हाला एक 1200 रुपयाची आयरन फ्री.
हे बघा, मग काय सगळ्यांना अगदी छानच ऑफर ठेवलेल्या आहेत तुम्ही, सुरेख.
छोटं छोटं ज्याचं बजेट आहे त्याच्यापासून तुम्हाला सगळ्या वस्तू मिळतील तुम्हाला.
हो, अगदी 10 रुपयाचं लायटर तुम्ही देताय, म्हणजे 10 रुपयाला लायटर देताय.
10 रुपयात लागणार. हो,
मग हे असं कुठलाच दुकानदार देऊ शकत नाही आणि ते तुम्ही एवढं सुंदर सुंदर कलेक्शन ठेवलेलं आहे.
आणि सगळे ब्रँडेड आहेत. तुम्ही एनिका, फेवर, प्रेस्टीज, सनफ्लेम, बॉश जेवढे तुम्हाला ब्रँड मध्ये क्वालिटी प्रमाणे तुम्हाला सगळं
हो, खरंच. आणि काय नाही, आपल्या ज्या गृहिणी किचन मध्ये जे लागतं ते सगळं तुम्ही ठेवलेलं आहे.
सगळं आहे. आणि आमच्या इकडे स्टीलची सगळी किती mm जाडी आहे, काय आहे, सगळं पातळ कसं आहे, काय सगळं डिटेल दिली जाते.
हो, खूप छान आहे. दादा, तुमच्या या Sankpal Enterprises मधील प्रोडक्ट विषयी माझ्या व्ह्युअर्सना छान माहिती दिलीत आणि मस्त offers घेऊन तुम्ही आलेले आहात, त्याच्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद आणि तुमच्या बिझनेससाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. मंडळी, कसा वाटला व्हिडिओ? Sankpal Enterprises मध्ये या आणि ह्या अशा छान छान वस्तूंची खरेदी करा आणि त्याचबरोबर छान छान गिफ्ट देखील जिंका. गेम खेळा, त्याच्यावर प्राइस जिंका. तसंच बऱ्याचशा वस्तू त्यांनी आपल्याला ऑफरमध्ये ठेवलेल्या आहेत, त्या देखील घ्या. आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर एक लाईक करा, एक छानशी कमेंट देखील करा आणि या छान छान वस्तू खरेदी करायला kandivaliच्या Sankpal Enterprises मध्ये नक्की या. लवकरच भेटणार आहोत अशाच एका छान आणि युजफुल व्हिडिओ सहित. तोपर्यंत बाय बाय.
तर मंडळी, तुम्ही माझे व्हिडिओ तर बघताच, पण लाईक करायला विसरता, तर लाईक नक्की करा. कमेंट करता, अजूनही कमेंट करत जा. जे कोणी फक्त बघून सोडून देतात त्यांना रिक्वेस्ट करते की कमेंट देखील करा. तसंच मित्रमैत्रिणींमध्ये माझे व्हिडिओ शेअर करा. आजपर्यंत सपोर्ट केलात असाच ह्यापुढेही करा, त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद. मंडळी, माझं इंस्टाग्राम हँडल आहे wow Snehal, जिथे मी असेच अपडेट देत असते. म्हणजे कुठच्या मार्केटमध्ये कुठे काय स्वस्त मस्त युनिक काहीतरी वेगळं मिळतंय त्याचे मी व्हिडिओ करून अपलोड करत असते. जर कोणी अजूनही इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल wow Snehalला तर नक्की करा. आणि तुम्हाला यापुढे माझ्याकडून कुठले व्हिडिओ बघायला आवडतील ते देखील मला नक्की कळवा.